कोणत्या गावचे?
पिंपरखेड दिंडोरी.
पिंपरखेड. काय भाव मागता आज?
600ला मागितलाय.
हां.
चाललंय आता काय देतील त्याच्यावर पुढं खाली व्हायचं.
जय महाराष्ट्र मित्रांनो, Vikram Shinde तुमचं सर्वांचं आपल्या किंग फार्मर यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज 5 नंतरचे टोमॅटो बाजार भाव जाणून घ्यायचे आपल्याला. तर आज जे तुम्ही पाठीमागे बघताय ते कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केट आहे. आणि आज तारीख मित्रांनो 18 नोव्हेंबर 2024 आणि 5 वाजून गेले. त्यानंतरचे मार्केट काय आणि आवक पण पाहिजे तितकी नाही. आता जवळपास भरपूर लोकांचे प्लॉट संपले आणि जो माल येतोय तो जास्त तर 6-7 वाजेनंतर येतो, लेट येतो थोडा. आणि 5 ते 4 या वेळेमध्ये जास्त माल नसतो. तर एकंदरीत या वेळेमध्ये काय मार्केट आहे आणि 20 किलोसाठीचं मार्केट सांगतोय, त्या वेळेमध्ये काय मार्केट भेटतं ते जाणून घेऊ आज. तर चॅनलवर नवीन असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाऊया आणि जाणून घेऊ आजचे 20 किलोचे टोमॅटो बाजारभाव. तर मार्केटची परिस्थिती जास्त काय माल नाही मित्रांनो, रेट काय जाणून घेऊ. काय भाव मागता पाच?
काय अजून 200-250 रुपये.
फक्त मीडियम माल आहे का?
मीडियम आहे. हां, शेवटच आहे.
शेवट कुठं आहे? कोणता व्हरायटी?
अरे मग
अरे मान होते का? कोणत्या गावचे?
शिंदवाळ.
शिंदेवाळे. किती लागला होता प्लॉट?
2-2.5 एकर होत.
2-2.5 एकर. 2-2.5 एकर. एकरी किती उत्पन्न दिलं काय अंदाज?
अंदाज आता
तरी 1000 एक कॅरेट.
तरी हजाराचा, 1000च्या आसपास कॅरेट निघाले.
हा ना, प्लॉट चांगले सेट झाले ते
खराब जास्त झाली पावसामुळे.
प्लॉट. तरी तुम्हाला ॲव्हरेज बरं दिलं बनायपेक्षा बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा.
शेवट आहे आता हे.
शेवटचा कुडा लाल आणि गोल्टी जास्त आहे.
शेवटचा कुठं आहे?
हा शेवट.
स्पॉट कावर पडले मग शेवट कुड्याला
शेवट आहे आता, आज शेवट कुठे
आज शेवट
सगळंच आणलं हो तुम्ही.
हा शेवट बंधन कांदे लावायचे आता.
सगळं आता काय झाडाला काहीच
कांद्याचे रोपं कसे सगळे?
कांद्याचे रोप आता चांगले.
म्हणजे भरपूर शेतकऱ्यांचे जळाले. तर
नाही चांगले आत्ताचे लेटचे ना.
कोणतं बियाणं वापरले?
आपण ते ओम गाय.
नंतर काय भाजीपाला आहे कांदे सोडून?
आता काय बाग
बाग.
आणि
धन्यवाद. चॅनल किंग फार्मर 23 म्हणून आहे. नवीन माल असला की मित्रांनो नवीन माल घेण्यासाठी भरपूर शेतकरी उत्सुक असतात, कारण आता भरपूर शेतकऱ्यांचे जुने माल झाले, त्यामुळं रेट पण कमी वाटत आहे एकंदरीत. नवीन मालाला बघू काय रेट चालू आहे. काय भाव मागता आपण आज?
जुनं आहे हो, जुनं आहे. हा लागले नाही.
काय भाव मागता आज?
5.5, 6.
कोणती व्हरायटी होती? 225. शेवट आहे का मग आता चालू? किती लागलं होतं आप?
टमाटे 1.5 एकर.
1.5 एकर. ओके.
King pharma.
चला घ्या, बोला ना.
नाही चालणार आपल्याला.
तो नाही चालत का? नवीन माल घ्या तो.
जुना माल आहे, जुना माल आहे.
नवीनला काय रेट चालू आहे?
नवीनला चालू आहे, गुवाहाटी चालू आहे 600 625 रुपये.
हां, 625पर्यंत.
6 6.25 पर्यंत गुवाहाटी चालू आहे आणि लोकल चालू आहे 400 पासून 500 रुपयेपर्यंत.
हां, नवीन माल का? 2 नंबरच्या मालाला
मीडियम, चांगले मीडियम म्हणजे
मीडियमला काय भाव आहे? म्हणजे एकदम
चांगला मीडियम असला तर मग ते 450, 475, 500 पर्यंत जाऊ. सुपर मीडियम पाहिजे फक्त.
हां, एक सारखा.
थोडासा हलका मीडियम, हलका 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 असला तर मग 400, 425.
अच्छा, आणि जो असा क्वालिटीचा माल आहे त्याला
हा 3.5, 3.75.
3.5, 3.75पर्यंत.
जुना माल झाला ना तो पुरा.
अच्छा, नवीन माल येतो का पण बाजारात?
हा येऊ राहिले आता हळूहळू हळूहळू, एक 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 गाडी करून येते. भाव कमीच आहे असं थोडी.
जास्त नाही, एखादी गाडी येते नवीन माल. चालतं.
एमडी ला काय होतं ना
नाही का?
60 कॅरेट कोणते लावले? ये ये अरे मान ये का बरं ये?
कोणती व्हरायटी आपण?
तुम्ही डायरेक्ट
व्हरायटी कोणती?
अरे मान आणि 225.
अरे मग 225. एकच वक्कल आहे का? घरचंच आहे का दोन वक्कल आहे?
नाही, तीन वकलं आहे.
हां,
तीन.
225चा प्लॉट कसा आहे सध्या? तुमचा आहे का?
काय आता थोडे जामच होत चालले ना.
शेवट.
हा, म्हणजे आहे थोडे बरे, काही आहे, काही लेटचे, ते चांगले अगोदरचे थोडे झाले आता बारीक.
कोणत्या गावचे?
पिंपरखेड दिंडोरी.
पिंपरखेड. काय भाव मागता आज?
600ला मागितलाय.
हां,
चाललंय आता काय देतील त्याच्यावर पुढं खाली व्हायचं.
किती कॅरेट टोटल गाडीत?
190.
190. तीन वक्कलला.
तीन वखले, काही क्वालिटी आहे.
ओके. गोल्टी काय भाव जाते सध्या?
बोलते 200 रुपये.
200पर्यंत.
हा, 200, 250.
250.
जसा माल पाहून तसं.
उन्हाळी प्लॉट होते का नाही
उन्हाळा राहते ना मग भरपूर.
दरवर्षी?
दरवर्षी राहते झाली तर.
यावर्षी भाव भेटला का उन्हाळीला?
उन्हाळी नाही, यावर्षी नाही भेटत, डाऊन होत.
यावर्षी पावसाळ्याला भेटला आज.
पावसाळा यावर्षी जास्त झालाय आणि त्याच्यामुळे या मालाची किंमत थोडीशी, तरी आम्हाला जे भेटायची ती अपेक्षा होती ती भेटलीच नाही.
हा ना, लेट झाले का?
लेट लेट नाही, व्यापारी काही गेले निघून, काही थांबले, काहींच्या गाड्यांचा प्रॉब्लेम आला, काही चालू.
हां,
यांचं म्हणणं बघा काय झालं.
ये मावाला लावले 611, हे लावले तुमच्यावाला काय लावले गाडा? एक मिनिट.
हे लाड गाडी आहे
अरे ते ते म्हणलं.
हे किती आहे रे? तेवढीच ना, तेवढी. राम राम
नवीन मालाला मार्केट आहे मित्रांनो, बाकी जे 2 नंबरचे माल आहे त्यांना एवढा मार्केट नाही पाहिजे तेवढं.
माझा मेल तर आहे ना राजाभाई. जाय
काय म्हणणं आहे तुमचं? काय डिमांड आहे तुमची?
450. मीडियम माल आहे, 450 रुपये बरोबर लागले. गोल्टी टाईप माल आहे तो, समजून घ्या तुम्ही थोडं. हा? तुम्ही ऐकते नाही राव. अरे मी मीडियमचाच भाव लावणार आहे ना, थोडी गुवाहाटीचा लावणार आहे. सांग बरं, माल पाहून मोल हो राहिलं ना. हा मालाचं मोल केलं जाय. 450 लाव. अरे 450 लावले ना, पावती दिली पाहिजे भाऊकडं. जाय काय बात करतो पिंट्या,
काय झालं रे? काय राहिलं?
जातोय वर करा पाहिलं. जाय काय नाही राहिलं पप्पू भाऊ.
काय राहिलं बोल पटकन.
जाय 50-60 50-60 जाय रे वर.
किती कॅरेट आहे? हा विकी खाली करून तुझं जाय, खाली कर. नाही नाही, खाली कर जाय. त्याच्यात काहीच होणार नाही, जाय खाली कर. तो मान ठेवला जाय. निडाई ठेवा लागतो, निडाई ठेवा लागतो.
मानाचा गणपती काय रे पप्पा वा
हे लाव ना
काय रिते ठेवा चालेल का नाही?
यांच्या सालेला टाका, सालेला टाक मधल्या काचावर.
धंदा होता है.
तो नाही म्हणणार आहे, तो नाही म्हणणार आहे.
1001 लावू का?
कोणती व्हरायटी आहे मित्र?
हा अरे मग
व्हरायटी? अरे वा, कोणत्या गावचं?
शिंदवड.
शेंदवड.
हे लाव जाय ना, लाव लगेच.
किती वक्कल आहे गाडी?
हा तीन
किती वक्कल आहे? तिघांचे आहे. सेम माल आहे का सारखा तिघांचं?
सोबत चालू आहे, सोबत संपणार आता.
भाऊ बंद आहे का?
हा
नंतर काय भाजीपाला आपल्याकडं?
हा नाही आता बाग कांदा.
नंतर काय भाजीपाला? कोणता? उन्हाळा कांदा
उन्हाळ लाल.
लाल चालू आहे का नाही?
लाल आले काढायला, काही विरळून काढित, काही काढू राहिले.
काय बा मागता आप्पा?
हा मागितला 580 रुपये.
हां.
आणि हा मागितला 480 रुपये.
कोणती व्हरायटी आहे दोन्ही?
ती आर्यमान.
आणि ही?
ती आर्यमान.
सेम आहे का?
हा, फक्त ते जुना माल झाला, हा नवीन माल.
हां. हा किती दिवसात झाला चालू?
हा आता चौथा खोडा आहे.
आत्ता चालू झाला. कोणत्या गावचे?
मानुरी.
कसं आहे प्लॉटचं सध्या?
प्लॉट चांगली परिस्थिती, पण दरवर्षीप्रमाणे माल निघत नाही.
ॲव्हरेज नाही.
आवरेज.
किती लावेल?
हा.
किती लावलेला आहे प्लॉट?
एक एकरच लावलेला आहे.
एक एकर. खर्च किती आला एक एकरला तुम्हाला?
खर्चाचं काही विचारायचंच नाही, बागावानी खर्च आहे, द्राक्षवानी त्याला.
फक्त औषध पावडरी वगैरे?
ते काही विषयच नाही त्याला. आता तुम्हाला माहिती, तुम्ही शेतकरी आहे ना.
हां, बाकी मजुरी मजुरी वगैरे धरून?
खर्च लय येतो त्याला. मजुरी हा खर्च आहे, जवळ लाख रुपये खर्च केलाय.
लाखाच्या पुढं. हा ना, वसूल
1,20,000 रुपये खर्च केला.
होईल का वसूल? काय वाटतं या भावाने?
आता या भावात माल नाही निघू राहिले एवढा.
जरी भाव आहे पण माल नाही हो.
माल नाही.
थोडा गोळा करून घे काळ्याचा काय
माझ्यापेक्षा काळा आहे तू, माझ्यापेक्षा काळा आहे.
पाय तू हा? आणि तो गाव एवढा उजड पडला का मला काळा होऊन गेला.
किती वक्कल आहे गाडीत?
हे दोनच वकले, हे 10 कॅरेट आणि 45 कॅरेट.
दोन एक. अच्छा, याचे किती निघाले आतापर्यंत एकरी?
नाही, ती बिगा भरच होती.
हां,
त्याचे 400 450 झाले त्याचे.
एक बिघ्यात अजून किती निघतील काय आयडिया?
नाही, आता ते आवरतच आला म्हणा.
एंडिंग आहे.
हा, एंडिंग आहे.
चालतं. नंतरचे प्लॉट आहे का तुमच्या गावात काय चालू?
नाही, आता नाही, आता लावू राहिले.
आत्ता उन्हाळ्यासाठी कोणती व्हरायटी का त्यावर?
हा, 10-57.
1057. दरवर्षी लावता का?
नाही, या वर्षीच लावू राहिलो आम्ही.
नवीन व्हरायटीचं कसं अंदाज राहत नाही, मग ते काय होईल भरोसा नाही राहत त्याचा.
अंदाज राहत नाही. काय होईल बरं, पुढे मार्केटचं काय होईल, खर्च होऊन जातो.
हां, नाही ते मार्केटचं तर लेट, पण व्हरायटी ॲव्हरेज देईल का नाही ते पण, टिकल का नाही ते पण विषय राहतोय.
हा हा, ते बरोबर. या 45 याला याचे लावा 650 रुपये, त्याचे लावा 550.
500 रुपये लगा लाट में, लाट में 500। ये कितनी है?
45, 45 आहे.
ये 550 रुपये लाट में लगा.
600 रुपये होईल लाट. लाटमध्ये 600 लावा ना. लाटमध्ये 600, 550, 600 रुपये मागत आहे.
550 रुपये, 550 रुपये लाट में लगा, दोनों लाट खाली कर, क्वालिटी क्वालिटी सब खाली कर.
600 रुपये लाईत असले तुम्ही.
550 लगा लाट में खाली.
तुम्हाला माहिती ना आमचा माल कसा राहतो.
मीडियम से चलता.
हा, माहिती मला माहिती आहे.
काय माहिती?
हॅलो, पिंपळगावला आहे.
तर मित्रांनो, एकंदरीत आजचे 18 नोव्हेंबर 2024 संध्याकाळचे 6 नंतरचे बाजार भाव टोमॅटोचे जवळपास 600 रुपये पण घेताय. जो नवीन माल असेल एकदम क्लिअर त्या मालासाठी. बाकी मग जो असेल मिडियम माल 400, 450, 300, 350 या लेवलची चालू आहे.
तर 300 ते 600 अशी रेंज आहे. बाकी माल बघून शेवट माल क्वालिटी कशी आहे मालाची त्यावर मार्केट ठरवलं जातं आहे. भरपूर शेतकऱ्यांचे आता 2 नंबर माल जास्त आहे, म्हणजे मीडियम माल जास्त आहे, प्लॉट एंडिंगच्या दिशेने जास्त आहे, संपण्याच्या दिशेने जास्त आहे. जवळपास काही शेतकऱ्यांचे आज शेवटचे पण कुठे आपण ते पण बघितलं. असे एकंदरीत आजची परिस्थिती टोमॅटो मार्केटची पिंपळगाव बसवून देतील. तर तुमचे प्लॉट किती दिवस चालतील कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या जर अदर दुसऱ्या तालुक्यांमध्ये मार्केट असेल तर तिथे काय रेट घेत आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि भेटू परत नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.